नामदार एकनाथ शिंदे यांनी 23 जानेवारी 2025 रोजी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर ST बसस्थानक स्वच्छता अभियानाची घोषणा केली. या अभियानात सहभागी होणाऱ्या सर्वात सुंदर बस स्थानकाला 1 ते 3 कोटी रुपयांची बक्षिसं जाहीर करण्यात आली. या पार्श्वभूमीवर Kolhapur बस स्थानकाचा B न्यूजनं आढावा घेतला. त्यामध्ये बस स्थानक स्वच्छ असलं तरी काही ठिकाणचे कचऱ्याचे ढीग आणि काही ठिकाणची दुर्गंधी, अस्वच्छता पाहता बक्षीस योजनेत सहभागी होण्यासाठी अजूनही Kolhapur आगाराला प्रयत्न करावे लागणार असल्याचं दिसून येत आहे.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन राज्यात लालपरी धावते. सुरक्षित प्रवास हे वैशिष्ट्य असणाऱ्या ST बसेसमधून दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात धावणारी लालपरी अनेकांना आधारवड आहे. पण बसेसची आणि बस स्थानकांची अस्वच्छता हा वर्षानुवर्षाचा प्रश्न आहे. काही प्रवाशांच्या बेशिस्त वर्तनामुळे स्वच्छता टिकत नाही हे खरं आहे, पण त्याचवेळी ST प्रशासनाची उदासीनता सुद्धा अस्वच्छतेला कारणीभूत असते. नामदार एकनाथ शिंदे यांनी 23 जानेवारी 2025 रोजी शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर ST बस स्थानक स्वच्छता अभियानाची घोषणा केली. त्यामध्ये सर्वार्थानं स्वच्छ, नीटनेटकं आणि सुंदर असणाऱ्या राज्यातील ST बस स्थानकांना 1 ते 3 कोटी रुपयांपर्यंत बक्षीस देण्याचं नामदार शिंदे यांनी घोषित केलं. राज्यातील 568 बस स्थानकांसाठी ही मोहीम राबवण्याचं ठरलं. तर गेल्याच आठवड्यात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर ST बस स्थानकाला अचानक भेट दिली. त्यावेळी बस स्थानकावर प्रचंड अस्वच्छता आढळल्यानं त्यांनी आगार प्रमुखांना निलंबित केलं. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर मध्यवर्ती ST बस स्थानकाला भेट दिली असता इथंही बसेस ये-जा करताना उडणारी धूळ आणि काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग आढळले. प्रवाशांनी टाकलेले खाद्यपदार्थांचे कागद सिमेंटच्या बाकांवर असल्याचं दिसून येत आहे. स्थानकात खाजगीकरणातून चालवल्या जाणाऱ्या पे अँड पार्क स्वच्छतागृहाची नियमित स्वच्छता होते, मात्र त्या शेजारीच असलेल्या आणखी एका स्वच्छतागृहाच्या परिसरात दुर्गंधी मोठ्या प्रमाणावर जाणवते. कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर ST बस स्थानक मोहिमेत बक्षीसपात्र ठरण्यासाठी आगार प्रमुखांनी तसंच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अधिक नियोजनबद्ध प्रयत्न करण्याची गरज आहे.